sindhudurg जिल्ह्यात आगामी नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जिल्ह्यातील भाजपच्या प्रचार दौऱ्याचा आढावा घेतला. उमेदवारांच्या तयारीला विजयी धार देत kankavli, sawantwadi, malvan आणि vengurla इथं मॅरेथॉन बैठका घेत त्यांनी भाजपच्या सर्व उमेदवारांना थेट विजयाचा मंत्र दिला आहे. चव्हाण यांच्यासोबत जिल्ह्यातील राजकारणात प्रभावी मानले जाणारे पालकमंत्री नितेश राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत तसेच भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित राहत प्रत्येक नगरपरिषद क्षेत्रातील स्थानिक समीकरणांचे बारकावे समजून घेत रणनीती आखण्यावर भर दिला असल्याचं समजते. sindhudurgमध्ये महायुतीत निर्माण झालेल्या तणावपूर्ण वातावरणामुळे भाजपनं स्वतंत्रपणे संघर्ष करण्याची तयारी दाखविली आहे. शिवसेना शिंदे गट आणि इतर घटक पक्षांच्या पावलांवर लक्ष ठेवत भाजपनं कमळ फुलवण्याची निर्णायक मोहीम सुरू केली आहे. स्थानिक कार्यकर्त्यांची नाराजी दूर करणं, प्रचार योजना आखणे, बूथनिहाय व्यवस्थापन मजबूत करणे आणि युवा मतदारांना लक्ष्य करणाऱ्या सर्व विषयांवर चव्हाण यांनी उमेदवारांना रणनीती आखून दिल्याचंही समजते. प्रत्येक नगर परिषदेतील जास्तीत जास्त जागा जिंकून sindhudurg जिल्ह्यात शतप्रतिशत विजय मिळवण्याचे ध्येय ठेवून भाजप पूर्ण ताकदीनं मैदानात उतरले आहे. बैठकीनंतर प्रचाराला नवी गती मिळेल असा पक्षाचा विश्वास आहे. Bureau news, Kokanshahi, Sindhudurg.